नमस्कार सगळ्यांना, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. काल आपल्या सगळ्याची खुरपणी केलेली आहे, वांग्याची, मिरच्याची आणि टमाट्याची. सगळेच माळवं आपलं खुरपून काढलेलं आहे, पाहू शकता. एक पण गवत नाही, किती मस्त दिसायला एकदम खुरपल्यानंतर. असं म्हणतात की खुरपं म्हणजे सोन्याची, खुरप्याला सोन्याची कुणी म्हणतात, असं मला पण काल माहीत झालं, म्हाताऱ्या बाया म्हणत होत्या त्यामुळं. तर इकडं आपण सगळं खुरपून घेतलेलं आहे. आज मी ह्यांना खत घातलेलं आहे, खत घालून पाणी पण चालू केलेलं आहे. उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत हे म्हणजे खत घातल्यानंतर किती मस्त म्हणजे हे रोपं होतात ते. आता जरा सुकल्याने दिसते आणि धुई पडल्यामुळं थोडंसं असं आकडल्याने झालं त्याचे पानं. तर आज आपण पकडत आहेत धारे. इकडं पाणी आलेलं आहे ह्या साऱ्यात आणि तिकडं आहेत आपले टमाटे, इकडं मिरची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.